आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी संघटनेच्या वतीने काढण्यात आली मोटरसायकल रॅली. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरातील रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी या संघटनेच्या वतीने जुने महापालिकाजवळ भव्य दिव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोटरसायकल रॅली फुलवाला चौक, आग्रा रोड, पाचकंदील, बारापत्थर बसस्टँड मार्गे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप झाला. सदर महिला रॅलीमध्ये महिलांनी निळा फेटा बांधून पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी आयोजक विद्याताई खरात, मायाताई खैरनार, पुष्पाताई शिरसाट, पूनमताई चव्हाण, शोभाताई आखाडे, रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी संघटनेच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जय रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने आम्ही मोठ्या संख्येने महिला बाईक रॅलीचे आयोजन केलेले आहे. त्या निमित्ताने आज सगळे इथे जमलेले आहे. या बाईक रॅलीचे मेन उद्दिष्ट, आम्ही सालाबादाप्रमाणे बाईक रॅली काढतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही याही वर्षी मोठ्या उत्साहाने बाईक रॅलीचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत विद्याताई खरात, पुष्पाताई शिरसाट, शोभाताई आखाडे, पूनमताई चौहान आणि मी स्वतः मायाताई खैरनार. आणि या बाईक रॅलीचा रूट आम्ही सुरुवात जुना महानगरपालिका येथून करणार आहेत आणि समाप्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या येथे होणार आहे. तरी सगळ्यांनी येऊन खूप सहकार्य केले आहे, म्हणून मी सगळ्यांना मानाचा जय भीम करते. जय भीम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.